नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RVD Academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र पोलीस भरती अतिसंभाव्य मराठी व्याकरणचे या ठिकाणी 60 प्रश्न घेतलेले आहेत. हे सर्व प्रश्न येणाऱ्या परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी लागणारे 15,000 प्रश्न आणि एका वर्षाचं लेटेस्ट चालू घडामोडीचं PDF सोबत सराव पेपर आणि नोट्स जर तुम्हाला सर्व काही मिळेल फक्त आणि फक्त 99 रुपयामध्ये. 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 99 रुपये फोनपे किंवा गुगल पे करून तुम्ही या ठिकाणी सर्व PDF घेऊ शकता. त्यामधले सर्व प्रश्न हे खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत. तुम्हाला सर्व PDF एका मिनिटाच्या आत व्हॉट्सअपवर लगेच दिल्या जातील. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, प्रश्न क्रमांक पहिला बघा, आही आणि भुजंग हे शब्द कोणत्या शब्दाचे समान अर्थी शब्द आहेत? बघा, आही आणि भुजंग हे शब्द कोणत्या शब्दाचे समान अर्थी शब्द आहेत? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, साप या शब्दाचे समान अर्थी ते शब्द आहेत. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, अपमान या ठिकाणी शब्द आहे, तर अपमान या शब्दाचा आपल्याला विरुद्ध अर्थी शब्द या ठिकाणी सांगायचा आहे. बघा, अपमानचा विरुद्ध अर्थी शब्द पुढीलपैकी कोणता राहील? बघा, अपमानचा विरुद्ध अर्थी शब्द या ठिकाणी सन्मान या ठिकाणी आपला योग्य विरुद्ध अर्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, अनेक शब्दाबद्दल आपल्याला या ठिकाणी एक शब्द या ठिकाणी सांगायचा आहे. बघा, समाजाची सेवा करणारा त्यांना पुढीलपैकी काय म्हणतात? समाजाची सेवा करणारे तर त्यांना समाजसेवक असे म्हणतात. बघा, ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक चौथा बघा, शब्द समूहाबद्दल आपल्या या ठिकाणी योग्य शब्द या ठिकाणी सांगायचा आहे. बघा, दोन नद्यांमधला प्रदेश त्यांना पुढीलपैकी काय म्हणतात? दोन नद्यांमधला प्रदेश त्यांना पुढीलपैकी काय म्हणतात? तर त्यांना दुआब असे म्हणतात. बघा, ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, उपांत्य या शब्दाचा आपल्याला योग्य अर्थ या ठिकाणी सांगायचा. बघा, उपांत्य. बघा विद्यार्थी मित्रांनो, उपांत्य या शब्दाचा योग्य अर्थ पुढीलपैकी कोणता राहील? तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 बघा, शेवटून दुसऱ्या ठिकाणी आपले योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक सहावा बघा, मी सिनेमा पाहिला हे वाक्य बघा, या ठिकाणी बघा वाक्य आहे मी सिनेमा पाहिला, या वाक्याचा आपल्याला अपूर्ण भविष्यकाळामध्ये रूपांतर करायचं आहे. बघा, या ठिकाणी वाक्य बघा, मी सिनेमा पाहिला हे वाक्य आहे, या वाक्याचं आपल्याला अपूर्ण भविष्यकाळामध्ये या ठिकाणी रूपांतर करायचं आहे. बघा, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 1 राहील, मी सिनेमा पाहत असेन हे वाक्य अपूर्ण भविष्यकाळाच्या ठिकाणी हे वाक्य आहे.
प्रश्न क्रमांक 7वा बघा, सूर्यास्त हा शब्द खालीलपैकी कोणत्या संधीचं उदाहरण आहे? बघा सूर्यास्त हा शब्द खालीलपैकी कोणत्या संधीचं उदाहरण आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो सूर्यास्त हा शब्द स्वर संधीचं ते उदाहरण आहे. बघा ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 8वा बघा, विभक्ती आपल्या ठिकाणी ओळखायची आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो आजच मी गावाहून आलो या ठिकाणी आपल्याला अधोरेखित शब्दाची या ठिकाणी आपल्याला विभक्ती ओळखायची आहे. बघा अधोरेखित शब्द बघा कोणता आहे? बघा गाव ऊन हून हे कोणत्या विभक्तीचे प्रत्यय असतात? बघा ऊन हून तर हे पंचमी या विभक्तीचे प्रत्यय असतात. बघा ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 9वा बघा, प्रतिक्षण या ठिकाणी शब्द आहे, या शब्दाचा आपल्याला समास ओळखायचा आहे. बघा प्रतिक्षण, बघा विद्यार्थी मित्रांनो प्रतिक्षण म्हणजे प्रत्येक क्षणाला. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 राहील. अव्ययभाव समास या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न बघा, केशव कुमार हे पुढीलपैकी कोणत्या कवीचं टोपण नाव आहे? बघा केशव कुमार हे कोणत्या कवीचं टोपण नाव आहे? तर प्रल्हाद केशव अत्रे या कवींचं केशव कुमार हे टोपण नाव आहे. पुढचा प्रश्न बघा, वाक्याचा आपला प्रयोग या ठिकाणी ओळखायचा आहे. बघा या ठिकाणी वाक्य बघा, त्याने हे चित्र काढले आहे हे वाक्य पुढीलपैकी कोणत्या प्रयोगाचं हे वाक्य आहे? बघा त्याने हे चित्र काढले आहे हे वाक्य कोणत्या प्रयोगाचं वाक्य आहे? तर कर्मणी प्रयोगाचं वाक्य या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न बघा, खालील शब्दासह आपल्याला या ठिकाणी लिंग ओळखायचं आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी शब्द बघा साखरभात आहे, तर साखरभात या शब्दाचं आपल्याला या ठिकाणी लिंग ओळखायचं आहे. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 1 राहील, पुल्लिंग या ठिकाणी आपल्या शब्दाचं योग्य लिंग राहील. पुढचा प्रश्न बघा, वाक्य पूर्ण झाल्यावर खालीलपैकी कोणते विरामचिन्ह वापरतात? वाक्य पूर्ण झाल्यावर खालीलपैकी कोणते विरामचिन्ह वापरतात? बघा विद्यार्थी मित्रांनो वाक्य पूर्ण झाल्यावर त्यावर पूर्णविराम या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा पुढचा प्रश्न बघा, समूहवाचक शब्द या ठिकाणी आपल्याला ओळखायचा आहे. बघा जहाजांचा खालीलपैकी काय असतो? बघा समूहवाचक शब्द या ठिकाणी आपल्याला ओळखायचा आहे. जहाजांचा काय असतो? जहाजांचा काफिला या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा पुढचा प्रश्न बघा, खालील शब्दापैकी आपल्याला शुद्ध शब्द या ठिकाणी ओळखायचा. खालील शब्दापैकी आपल्याला शुद्ध शब्द या ठिकाणी ओळखायचा आहे. बघा आपल्यासमोर 4 शब्द आहेत, या 4 शब्दापैकी आपल्याला शुद्ध शब्द ओळखायचा आहे. तर तीर्थरूप या ठिकाणी शुद्ध शब्द राहील. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, प्रश्न क्रमांक 16 बघा, दर्पण आणि मुकुर हे शब्द कोणत्या शब्दाचे समान अर्थी शब्द आहेत? बघा, दर्पण आणि मुकुर हे शब्द कोणत्या शब्दाचे समान अर्थी शब्द आहेत? तर आरसा या शब्दाचे समान अर्थी शब्द आहेत. पुढचा प्रश्न बघा, ज्याचे हात गुडघ्यापर्यंत लांब आहेत असा तो खालीलपैकी कोण असतो? बघा ज्याचे हात गुडघ्यापर्यंत लांब आहेत असा तो खालीलपैकी कोण असतो?
बघा विद्यार्थी मित्रांनो, ज्याचे हात गुडघ्यापर्यंत लांब आहेत त्यांना, तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 बघा आजानुबाहू या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न बघा, खाली दिलेल्या शब्दाची आपल्याला या ठिकाणी जात ओळखायची आहे. बघा या ठिकाणी शब्द बघा काल आहे, तर काल या शब्दाची आपल्याला जात ओळखायची आहे. बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 4 राहील, क्रियाविशेषण या ठिकाणी काल या शब्दाची जात होईल. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पाटील या शब्दाचं आपल्याला भाववाचक नाम या ठिकाणी करायचं आहे. बघा पाटील या ठिकाणी शब्द आहे, तर या शब्दाचं आपल्याला भाववाचक नाम या ठिकाणी करायचं आहे. बघा पाटील, बघा विद्यार्थी मित्रांनो पाटील या शब्दाचं भाववाचक नाम पाटील या ठिकाणी आपले योग्य भाववाचक नाम होईल. बघा पुढचा प्रश्न बघा, खालील शब्दापैकी आपल्याला विशेष नाम आपल्याला ओळखायचं. बघा खालील आपल्यासमोर 4 शब्द आहेत, या 4 शब्दापैकी आपल्याला विशेष नाम या ठिकाणी ओळखायचं आहे. बघा विशेष नाम ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 1 राहील, मोत्या या ठिकाणी विशेष नाम होईल. पुढचा प्रश्न बघा, मी स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत असतो हे वाक्य पुढीलपैकी कोणत्या काळाचं वाक्य आहे? बघा मी स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करीत असतो, करत असतो कोणत्या काळाचं हे वाक्य आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, हे वाक्य रीती वर्तमान काळाचं हे वाक्य आहे. पुढचा प्रश्न बघा, पिवळ्या फुलांची ओळ शब्दसमूहासाठी आपल्याला या ठिकाणी योग्य शब्द या ठिकाणी ओळखायचं. बघा पिवळ्या फुलांची ओळ या ठिकाणी आपल्याला योग्य शब्द या ठिकाणी आपल्याला ओळखायचा आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, त्या ठिकाणी ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 राहील, सोनावळ या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी आपल्याला वेगळ्या अर्थाचा वाक्यप्रचार निवडायचा आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्यासमोर बघा 4 वाक्यप्रचार आहेत. हे चार वाक्यप्रकार हे समान अर्थी प्रकारचे आहेत. यापैकी आपल्याला वेगळ्या अर्थाचा वाक्यप्रचार या ठिकाणी निवडायचा आहे. बघा वेगळ्या अर्थाचा म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 4 राहील, कणिक तिमणे या ठिकाणी वेगळ्या अर्थाचा वाक्यप्रचार राहील. पुढचा प्रश्न बघा, मराठी भाषेमध्ये एकूण किती व्यंजन आहे? मराठी भाषेमध्ये एकूण किती व्यंजन आहेत? बघा मराठी भाषेमध्ये एकूण 34 व्यंजन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न बघा, मार्च नंतर एप्रिल महिना येतो, अधोरेखित शब्दाची आपल्याला या ठिकाणी जात ओळखायची. बघा मार्च नंतर एप्रिल महिना येतो, अधोरेखित शब्दाची आपल्याला या ठिकाणी जात ओळखायची आहे. बघा शब्दयोगी अव्यय या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न बघा, पुढील पर्यायापैकी आपल्याला नपुसकलिंगी शब्द पर्याय या ठिकाणी आपल्याला ओळखायचा. बघा नपुसकलिंगी पर्याय आपल्याला या ठिकाणी ओळखायचा आहे, तर किरडू या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील.
पुढचा प्रश्न बघा, खालील शब्दाची विभक्ती आपल्या ठिकाणी ओळखायची. बघा, खालील शब्दाची आपल्या ठिकाणी विभक्ती ओळखायची आहे. बघा, पावसामध्ये भिजू नका तर पावसात या शब्दाची आपल्याला विभक्ती ओळखा. पावसात बघा, त इ आ हे कोणत्या विभक्तीचे प्रत्यय असतात? त इ आ तर सप्तमी या विभक्तीचे ते प्रत्यय असतात. पुढचा प्रश्न बघा, अधोरेखित शब्दाची आपल्याला या ठिकाणी विभक्ती ओळखायची आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपला अधोरेखित शब्दाची या ठिकाणी विभक्ती ओळखायची आहे. तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 राहील, षष्ठी विभक्ती या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न बघा, मी देशाची पंतप्रधान झाले तर या वाक्याचा प्रकार या ठिकाणी आपल्याला ओळखायचा. मी देशाची पंतप्रधान झाले तर या वाक्याचा या ठिकाणी आपल्याला प्रकार ओळखायचा आहे. बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 राहील, उद्गारार्थी वाक्य या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न बघा, प्रतिज्ञा आपण रोजच म्हणतो या वाक्याचा प्रयोग आपल्याला या ठिकाणी ओळखायचा आहे. बघा, प्रतिज्ञा आपण रोजच म्हणतो वाक्याचा या ठिकाणी आपल्याला प्रयोग ओळखायचा आहे. सकर्मक कर्तरी या ठिकाणी वाक्याचा प्रयोग राहील. पुढचा प्रश्न, संबोधनाच्या वेळी खालीलपैकी कोणती विराम चिन्हे वापरतात? संबोधनाच्या वेळी खालीलपैकी कोणती विराम चिन्हे वापरतात? बघा, संबोधनाच्या वेळी तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 राहील, स्वल्पविराम या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न बघा, पुढील वाक्याचा आपल्याला या ठिकाणी काळ सांगायचा आहे. बघा, सूर्य डोंगराआड जात असतो या ठिकाणी या वाक्याचा आपल्याला काळ ओळखाय. सूर्य डोंगराआड जात असतो तर रीती वर्तमान काळाचं वाक्य या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न बघा, राजू अभ्यास कर या वाक्यामध्ये क्रियापदाचा पुढीलपैकी कोणता अर्थ आहे? बघा, राजू अभ्यास कर या वाक्यामध्ये क्रियापदाचा पुढीलपैकी कोणता अर्थ आहे? तर आज्ञार्थी बघा ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न बघा, सामासिक शब्दाची फोड करून दाखवण्याच्या पद्धतीला पुढीलपैकी काय म्हणतात? सामासिक शब्दाची फोड करून दाखवण्याच्या पद्धतीला पुढीलपैकी काय म्हणतात? तर त्यांना विग्रह असे म्हणतात. बघा ऑप्शन क्रमांक 4 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न, भावार्थ दीपिका हा ग्रंथ पुढीलपैकी कोणी लिहिलेला ग्रंथ आहे? बघा, भावार्थ दीपिका हा ग्रंथ पुढीलपैकी कोणी लिहिलेला ग्रंथ आहे? बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 राहील, संत ज्ञानेश्वर महाराजांनी भावार्थ दीपिका हा ग्रंथ लिहिलेला आहे. पुढचा प्रश्न बघा, जेवण बरोबर भोजन तर झोप बरोबर पुढीलपैकी काय? जेवण बरोबर भोजन आहे तर झोप बरोबर पुढीलपैकी काय येईल? बघा विद्यार्थी मित्रांनो, झोप बरोबर काय येईल? तर ऑप्शन क्रमांक 4 बघा निद्रा या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न बघा, सचिन हा हुशार मुलगा आहे या वाक्यामधला या ठिकाणी आपल्याला विशेषण ओळखायचं. बघा, सचिन हुशार मुलगा आहे या वाक्यामधलं आपल्याला विशेषण ओळखायचं आहे.
तर हुशार या ठिकाणी या वाक्यामधलं विशेषण होईल. पुढचा प्रश्न बघा, जेव्हा बोलणारा स्वतःविषयी बोलतो तेव्हा तो कोणत्या सर्वनामाचा उपयोग करतो? बघा, जेव्हा बोलणारा स्वतःविषयी बोलत असतो तेव्हा तो खालीलपैकी कोणत्या सर्वनामाचा उपयोग करतो? बघा, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 1 राहील, प्रथम पुरुषवाचक सर्वनाम या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न बघा, माझा चष्मा आण या वाक्यामधलं आण हे पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं क्रियापद आहे? बघा, माझा चष्मा आण यामधलं आण हे पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं क्रियापद आहे? बघा, आज्ञार्थी क्रियापद या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न बघा, वाक्यप्रचार योग्य अर्थ या ठिकाणी आपल्याला सांगा. जिभेला हाड नसणे. बघा, जिभेला हाड नसणे म्हणजेच वाटेल ते बोलणे या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न बघा, आपल्या स्वाभाविक बोलण्याला खालीलपैकी काय म्हणतात? आपल्या स्वाभाविक बोलण्याला खालीलपैकी काय म्हणतात? बघा, आपल्या स्वाभाविक बोलण्याला त्याला गद्य असे म्हणतात. ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न, गाय झाडाखाली बसली अधोरेखित शब्दाची आपल्याला जात ओळखायची. बघा, गाय झाडाखाली बसली अधोरेखित शब्दाची आपल्याला या ठिकाणी जात ओळखायची आहे. शब्दयोगी अव्यय या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न बघा, केवल प्रयोगी अव्यय हे पुढीलपैकी काय असतात? केवल प्रयोगी अव्यय हे पुढीलपैकी काय असतात? बघा, विद्या प्रश्न परीक्षेमध्ये विचारला होता, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. बघा, केवल प्रयोगी अव्यय हे भावना प्रधान असतात या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न बघा, राम सतत गावी जात असे हे पुढीलपैकी कोणत्या काळाचं वाक्य आहे? बघा, राम सतत गावी जात असे. बघा, हे वाक्य रीतिभूत काळाचं हे वाक्य आहे. पुढचा प्रश्न बघा, भावे प्रयोगाचे या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी उदाहरण ओळखायचं. बघा, भावे प्रयोगाचे या ठिकाणी वाक्य 4 आहेत. या 4 वाक्यापैकी आपल्याला भावे प्रयोगाचं वाक्य या ठिकाणी ओळखायचं आहे. बघा, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 4 बघा, आईने मुलास समजाविले या ठिकाणी भावे प्रयोगाचे या ठिकाणी वाक्य आहे. पुढचा प्रश्न बघा, धनुष्य या शब्दाचा आपल्याला समान अर्थी शब्द या ठिकाणी सांगायचा. बघा, धनुष्य या ठिकाणी शब्द आहे तर समान अर्थ शब्द या ठिकाणी आपल्याला सांगायचा धनुष्य. बघा विद्यार्थी, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 राहील, कोदंड या ठिकाणी आपले योग्य समान अर्थी शब्द राहील. पुढचा प्रश्न बघा, शब्द समूहाबद्दल आपल्या ठिकाणी योग्य शब्द या ठिकाणी सांगायचा. बघा, ज्याला सीमा नाही असा तो पुढीलपैकी कोण असतो? ज्याला सीमा नाही तो असा पुढीलपैकी कोण असतो? ज्याला सीमा नाही त्याला असीम असे बघा, असीम त्यांना असे म्हणतात.
पुढचा प्रश्न बघा, अकलेचा खंदक म्हणजेच पुढीलपैकी काय? बघा, अकलेचा खंदक. बघा, अकलेचा खंदक म्हणजेच ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 बघा, अतिशय मूर्ख मनुष्य या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न, कणिक तिमणे वाक्यप्रचार योग्य अर्थ या ठिकाणी आपल्याला सांगायचं. कणिक तिमणे बघा, कणिक तिमणे खूप मारणे या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न बघा, शब्दाची पुनरावृत्ती होऊन निर्माण झालेल्या शब्दांना पुढीलपैकी काय? बघा, शब्दाची पुनरावृत्ती होऊन निर्माण झालेल्या शब्दांना पुढीलपैकी काय म्हणतात? बघा विद्यार्थी मित्रांनो, त्यांना अभ्यस्त शब्द या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी आपले योग्य उत्तर आहे, त्यांना अभ्यस्त शब्द असे म्हणतात. पुढचा प्रश्न बघा, द्विगुणित हे पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं विषय? द्विगुणित हे पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं विशेषण आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी लागणारे 15,000 प्रश्न आणि एका वर्षाचं लेटेस्ट चालू घडामोडीचं PDF सोबत सर्व पेपर आणि नोट्स तुम्हाला सर्व काही मिळेल फक्त आणि फक्त 99 रुपयामध्ये. तुम्हाला काय करायचं आहे, 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 99 रुपये फोनपे किंवा गुगल पे करून तुम्ही या ठिकाणी घेऊ. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सअपवर सर्व प्रश्न हे दिले जातील. सन 2011 पासून ते आत्तापर्यंत म्हणजे सन 2023 पर्यंत झालेले सर्व प्रश्न आपण त्यामध्ये टाकलेले आहेत. तुम्हाला सोबत 2023मध्ये झालेल्या संपूर्ण प्रश्नपत्रिका त्यासोबत तुम्हाला या ठिकाणी मिळून जातील. सर्वांनी घ्यायला पाहिजे आणि वाचायला पाहिजे, याचा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे.